मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याकडे पैसा टिकत नाही किंवा जीही कमाई आपली होते तर ती जास्त दिवस राहत नाही. असे जर आपल्या लक्षात आले तर नक्कीच आपल्याला टेन्शन येते. समोरील दिवस हे कसे काढायचे त्याचीही चिंता आपल्याला लागत असते. पण कमवलेला पैसा हा नेमका कुठे जातो आणि कसा खर्च होतो हे जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा एक गोष्ट समजून येते, ती म्हणजे आपण वस्तू घेण्यामध्ये जास्तीत जास्त पैसा खर्च करत असतो. आपल्या घरातील बऱ्याच वस्तू अशा असतात की ज्या आपल्या कामात घेतल्यानंतरही पडत नाही, धूळ खात असतात आणि त्यावेळी आपल्याला असे वाटते की या वस्तू आगाऊच घेतलेल्या आहे. म्हणजे बराच खर्च हा आगाऊच्या वस्तूवर आपला होतो आणि आपल्याला पैसा पुरत नाही. मग उपाय काय करायचा? तर सर्वात महत्त्वाचा यावर उपाय आहे, जेव्हाही आपल्याला एखादी वस्तू खरेदी करायची असते तेव्हा एकच गोष्ट लक्षात घ्यावी, जेव्हा तुरंत किंवा इमिजिएट आपल्याला ती वस्तू घ्यावी असं वाटत असते तर त्यावेळी ती वस्तू घेऊ नये. त्याच्यासाठी थोडा अवधी द्यावा, म्हणजे 2-3 दिवस किंवा 10 दिवस त्याच्यावरून जाऊ द्यावे. मित्रांनो, या सवयीने एक गोष्ट लक्षात येईल आणि ती म्हणजे एक तर त्या वस्तूबाबत आपला निर्णय बदलू शकतो किंवा नवीन काहीतरी सुचू शकते. म्हणजेच त्या वस्तूवर होणारा खर्च हा होणार नाही आणि वस्तूसुद्धा आपल्याकडे ती येणार नाही आणि धूळखासुद्धा ती पडणार नाही. यांनी आपली सेविंगच होईल, पैसा बचतच होईल. अशा ज्या पद्धतीने आपण वस्तू घेण्यासाठी वेळ देऊ तर नक्कीच खूप विचाराअंती आपली वस्तू चांगली आपण घेऊ शकू किंवा आपल्या पैशाची बचतच होईल. मित्रांनो, नक्कीच हा उपाय वापरून बघा, करून बघा, यातून चांगलाच रिझल्ट येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने नको त्या वस्तू घेणे आपले आपण टाळू शकतो आणि पैसासुद्धा वाचवू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.